मोहिदा चौफुले येथे मातोश्री डिजिटल आपले सरकार सेवा केंद्राचा शुभारंभ. शहादा तालुक्यातील मोहिदा चौफुले, तहसील कार्यालय रोड, लोणखेडा बायपास येथे डिजिटल आपले सरकार सेवा केंद्र, मातोश्री सेवा केंद्र चे उद्घाटन उत्साहात पार पडले. तहसील कार्यालयापासून नागरिकांना लांब जावे लागत असल्याने परिसरातील नागरिकांची गैरसोय दूर करण्याच्या उद्देशाने या सेवा केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या सेवा केंद्रामार्फत नागरिकांना उत्पन्न दाखला, सातबारा उतारा, PAN card, Aadhaar card, ration card, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, विश्राम कार्ड, नमो शेतकरी योजना, लाडकी बहीण योजनेचे KYC, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती अर्ज, झेरॉक्स सेवा अशा विविध शासकीय व डिजिटल सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या केंद्रामुळे मोहिदा चौफुली व परिसरातील नागरिकांना शासकीय कामांसाठी तहसील कार्यालयात वारंवार जाण्याची गरज राहणार नसून वेळ आणि खर्चाची बचत होणार आहे. या सेवा केंद्राचे संचालन कैलास भाऊ सोनवणे, महेंद्र अलकरी हे करणार असून उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार जगन ठाकरे व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसील कार्यालयातील कर्मचारी निलेश ब्राह्मणे यांच्या हस्ते रिबन कापून कार्यक्रमाचा स्वभाव वाढवले. यावेळी पत्रकार संजय मोहिते, पत्रकार कृष्णा कोळी, माजी शिवसेना तालुका प्रमुख भगवान आलकरी, विशाल भाऊ गोसावी, श्रीकांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करून समाधान व्यक्त केले असून मातोश्री डिजिटल आपले सरकार सेवा केंद्र नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी कैलास सोनवणे, शहादा.